जय श्रीराम. मी रविकुमार राजय्या बोल्ली, श्रीराम दीक्षा संस्थापक, विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा धर्मजागरण प्रमुख. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने 70 बजरंगींनी श्रीराम दीक्षा घेतली. श्रीराम दीक्षा घेण्याचं कारण एकच आहे, आमचा संकल्प होता अयोध्यात प्रभू रामचंद्रांचं भव्य राम मंदिर व्हावं, यासाठी 2019 साली आम्ही बजरंग दलाच्या वतीने श्रीराम दीक्षा सुरू केली. आजचा हा 8वा वर्ष आहे आणि आताचा नवीन संकल्प आमचा काशी मथुरा मुक्त होऊन भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं, भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं यासाठी ती श्रीराम दीक्षा करत आहे. वर्ष 8वा. या दीक्षामध्ये आम्ही आमचे भारत हा ऋषी परंपरा देश आहे. आमचे ऋषी कसं राहतात या श्रीराम दीक्षामध्ये आम्ही पहाटे उठून स्नान करून जप यज्ञ सगळं करून आम्ही श्रीराम दीक्षा करतो आणि परत एक टाइम उपवास राहतो. आणि दीक्षाचं एकच कारण आहे, लोककल्याणार्थ व्हावं आणि सगळ्यांचं व्यसनमुक्त व्हावं. आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते जीवाची न पर्वा करता गोरक्षण करतात. आमचा अजून एक संकल्प आहे, भारत हा गोहत्या मुक्त व्हावं आणि लव जिहाद धर्मांतराला कुठलीही हिंदूची मुलगी बळी पडू नये, त्यासाठी आम्ही हे श्रीराम दीक्षा करत आहे. जय श्रीराम. प्रभु रामचंद्र की जय, हनुमान की जय. अयोध्या तो जाकी है,
काशी मथुरा बाकी है,
जो नहीं राम का
वो नहीं काम का,
जिस हिंदू का खून न खोले,
खून नहीं वो पानी है,
जो देव देश धर्म राम के काम न आए,
वो बेकार जवानी है.
जय श्री राम,
जय श्री राम.
वीर बजरंगी,
हर हर महादेव, जय श्री राम.
जय श्री राम, वीर बजरंगी, महादेव, वीर बजरंगी.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जो नहीं राम का, वो नहीं काम का. जिस हिंदू का खून न खोले, जो देव देश धर्म राम के काम ना आए. जय श्रीराम. जय करे वीर बजरंगी. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी जयदेव शंकरराव सुरवसे, विश्व हिंदू परिषद. श्रीरामनवमीनिमित्त होटगी रोड या ठिकाणी 2 दिवसाचा मुख्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहिल्या दिवशी पालखी व दुर्गा वाहिनीचं साहसी पथक असणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता रक्तदान शिबिर, 10 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम आहे, 12 वाजता पाळणा गुलाल आरती आणि 1 वाजता ठीक महाप्रसादाचं वितरण होणार आहे. मी सर्व रामभक्तांना विनंती करतो की ह्या उन्हाळ्याच्या अभावामध्ये रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. सगळ्याला आपण वाचवू शकतो, तर सगळ्याला आवाहन करतो की आपण रक्तदान जास्तीत जास्त करून या कार्यक्रमाची शोभा वाढावी. तसंच त्याच पद्धतीनं हे श्रीराम दीक्षाचं 7वं वर्ष आहे. आमचे रवी बोल्ली महाराज यांनी संकल्पना सुरू केली होती की अयोध्यात श्रीराम मंदिर उभा राहावा. त्यामुळं आज आम्ही हे 7वं वर्ष या ठिकाणी साजरा करतो आहे. आणि आत्ता ह्या वर्षीचा संकल्प आमचा आहे की काशी मथुरा व लव जिहाद व गोहत्या बंदी व धर्मांतरण बंदी हे कायदे लवकरात लवकर पारित व्हावं आणि हिंदू राष्ट्र व्हावं, अशी आमची संकल्पना ह्या वर्षाची आहे. आणि ह्या संकल्पनाचे 5 दिवस सर्व कार्यकर्ते दीक्षामध्ये आपापल्या ठिकाणी काम करून संध्याकाळी ह्या ठिकाणी गीता मंदिरमध्ये येतात आणि सर्व आपल्या हाताने स्वयंसेवक प्रसाद बनवून स्वतः खातात व भक्तगणांना खाऊ घालतात. आणि हे 7वं वर्ष आहे श्रीराम दीक्षाचं. सगळ्यांनी या श्रीराम दीक्षाला आपण ही सुरुवात करावी आणि श्रीरामनवमी निमित्त सर्व राम राम सर्व जगभरात, देशभरात आणि सोलापुरात व्हावं असंच मी आवाहन करतो. जय श्रीराम.